नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मी आता ज्या विषयावर बोलणार आहे त्या विषयावरती मी जे पाहिलं तेच फक्त तुम्हाला सांगणार आहे. राजकीय टीका तर अजिबातच नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं राज्यव्यापी अधिवेशन नाशिकमध्ये पार पडलं. हे अधिवेशन बावीस तारखेलाच नाशिकमध्ये होतं. या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांनी नाशिकच्या गोदावरीची महाआरती केली. या महाआरतीच्या वेळी जे पाहिलं तेच तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवत आहे. संध्याकाळी नाशिकच्या गोदातीरी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे, मुलगा आदित्य आणि तेजस असे चौघही गोदातीरी उपस्थित होते. गुरुजींनी आरतीला सुरुवात केली आणि काही क्षणातच आरती उद्धव ठाकरे यांनी हाती घ्यावी असं त्या गुरुजींनी सुचवलं. तशी विनंती त्यांनी रश्मी ठाकरेंनी केली. मात्र ती आरती ना उद्धव ठाकरे यांनी हाती घेतली ना रश्मी ठाकरे यांनी हाती घेतली. आदित्य ठाकरे यांनी तर हाती घेतलेली दिसलीच नाही. तेजस ठाकरे यांनी ती आरती हातात घेतली. काही क्षणानंतर पुन्हा एकदा त्या पुरोहितांनी उद्धव ठाकरे यांना आणि रश्मी ठाकरे यांना विनंती केली की ही आरती हातात घ्या आणि तुम्ही आरती करा. मात्र उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे दोघंही आरती माझ्या हातात नको, नको, नको असं म्हणताना दिसत होते. जर उद्धव ठाकरे यांना असं वाटत असेल की आपण ती आरती हातात घेऊ शकत नाही, धरू शकत नाही, साहजिक आहे, माणसाला काळजी वाटू शकते की आपल्याला ती नीट धरता येईल का नाही. पण उद्धव आणि रश्मी या दोघांनी जर ती हातात धरली असती तर तसं करता आलं असतं, मात्र तेही त्यांनी केलं नाही. रश्मी ठाकरे तर दोन्ही हातांनी नको नको, आरती माझ्या हातात नको असं म्हणताना दिसत होत्या.
सुभाष देसाई, दिवाकर रावते यांच्यासारखे वयोवृद्ध नेते जर आरती हातात घेऊ शकतात तर उद्धव ठाकरे यांनी ती आरती हातात का घेतली नाही? ते वृत्तवाहिन्यांवरती दृश्य पाहताना माझ्या तरी मनात हा विचार आला आणि एक प्रश्न मनात सहज तरळून गेला की ही साधी आरती तुम्हाला हातात धरता येत नाही तर धगधगती मशाल काय हाती घेणार? मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा हा विषय आपल्याला आवडला असेल तर Shejo Uvach हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.